नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. माय माऊलीची सुरक्षा आणि काळजी ही आपली नैतिक जबाबदारी नाही का? प्रत्येक व्यक्तीच्या घरामध्ये वयोवृद्ध लोक, ज्येष्ठ नागरिक हे असतातच. त्यांची संख्या कमी जास्त असू शकते, पण प्रत्येकाच्या घरामध्ये ज्येष्ठ नागरिक आपणास नक्कीच पाहावयास मिळतात. एकेकाळी याच ज्येष्ठ नागरिकांनी कुटुंब प्रमुख म्हणून आपली जबाबदारी निष्ठेने पार पाडलेली असते, परंतु कालांतराने वयोमानानुसार ते ही आपली जबाबदारी आपल्या इतर लोकांच्या खांद्यावरती देतात व आपले उर्वरित आयुष्य आपल्या कुटुंबियांसोबत गुण्यागोविंदाने व आनंदाने जगण्याचा प्रयत्न करत असतात. पूर्वी वाहनांची रेलचेल व धावपळीचे जीवन कदापि नव्हते, परंतु सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये वाहनांची रेलचेल वाढत चालली असून ज्येष्ठ नागरिकांना, वयोवृद्ध लोकांना याचा अंदाज येत नाही. त्यामुळे काही वेळेला अनेक दुर्घटनांना सामोरे जावे लागते. अशातच प्रत्येक कुटुंब प्रमुखाने जर आपली नैतिक जबाबदारी अचूकपणे पाळल्यास आपल्या कुटुंबांवर येणाऱ्या अनेक संकटांवर आपण मात करू शकतो. याचा बोध घ्यावयाचा झाल्यास आज मंगल रामचंद्र महाडिक, वय वर्ष 60, राहणार भारती विद्यापीठ जवळ शिवाजी चौक, मलकापूर, तालुका कराड या महिलेचा दुर्दैवी अपघात झाला. प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार ही महिला महामार्ग ओलांडत असताना सातारा ते कोल्हापूर लेनवर मलकापूर फाटा येथे ट्रकने या महिलेला जोरात धडक दिल्याने महिलेचे दोन्ही पाय सदर ट्रकच्या मागील चाकाखाली अडकल्याने दोन्ही पायांचा अक्षरशः चुराडा झाला. यामध्ये ही महिला गंभीर जखमी होती. सदरचा अपघात होताच ट्रक ड्रायव्हरने घटनास्थळावरून सदरचा ट्रक तिथेच सोडून पळ काढला. सदरच्या अपघाताची माहिती मिळताच महामार्ग विभागाचे PRO officer Dastagir आगा घटनास्थळी पोहोचले. जखमी महिलेला अमृत बाबर यांच्या ॲम्ब्युलन्समधून कृष्णा हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. यावेळी अमृत बाबर, महामार्ग PRO officer Dastagir Aga, Jagannath Thorat, Sunil Kadam यांनी माणुसकीचे दर्शन घडवत घटनास्थळी मोलाचे सहकार्य केले. घटनास्थळी कराड शहर पोलीस ठाण्याचे अपघात विभागाचे पोलीस उपनिरीक्षक चव्हाण व त्यांचे सहकारी चतुर तसेच मार्शल रामचंद्र सरगर, आनंदा लोळे, लावंड दाखल झाले होते. यावेळेस ट्रक चालकाने घटनास्थळी ट्रक लावून पलायन केल्याने महामार्ग PRO officer Dastagir Aga यांनी सदरचा ट्रक स्वतः चालवत कराड शहर पोलीस स्टेशन येथे आणून जमा केला. आपणही या घटनेचा बोध घेत आपणही आपल्या कुटुंबियांची काळजी घेतल्यास पुढील अनर्थ देखील टळू शकतो. mymarathitv साठी शरीफ तांबोळीसह मुस्कान तांबोळी, मलकापूर, कराड.